रायफल आहे. तीन वरती आदत किंग तुफान आहे. चारला रुस्तम आहे. गाड्या सुटल्या आणि पाचला कार्लेकर आहे. लढत चालू आहे. सेमी फायनल चार या मैदानातील पळतोय आणि कोण बाजी मारतोय. अतिशय सुंदर. मागल्या गाडीवर लक्ष द्या ड्रायव्हर, इकडून सुद्धा गाडी आली, लक्ष द्या. घ्या मैदान मोकळे करून घ्या. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी फारुख पठाण, शगू पठाण यांचा मराठवाडा केसरी पिस्टन आणि मारुख पठाण यांचा आदत किंग तुफान या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोमा पक्की घेऊन या परदेशी सोमनाथ घाटे.
सुंदर अशी गाडी पळाली. फारुख पठाण, शगू पठाण यांचा मराठवाडा केसरी पिस्टन पळाला आणि त्याच्या जोडीला मारुख पठाण यांचा आदत किंग तुफान पळाला. तुफान आणि पिस्टनची गाडी फायनल साठी पात्र.
वळवा चला पाचवा सेमी वळवा. एकला भद्रा मारुती प्रसन्न कुमारी गाथा अमर पाडळे गोकुळप्पा राठोड. दोन वरती श्रीनाथ साई प्रसन्न नगद नारायण प्रसन्न बाबू तळेकर यांचा आदत किंग राजा. तीन ला ओम नमो आदेश ग्रुप रावसाहेब चव्हाण जमखेड. चार वरती शिवशंकर फॅन्स क्लब साई भैया गव्हाणे ऋषी भैया सोलाट यांचा.